नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओमागील कारण फार महत्त्वाचं आहे. मी त्या झाडाखाली उभा आहे. हे झाड जे आहे ते हे मागील चार ते पाच वर्षापूर्वी माझा मित्र निखिल मोर हा मला देऊन गेला होता की हे झाड तुझ्या कुठल्या तरी हॉटेलच्या परिसरात लावून दे, त्याला फळ आला तर ठीक आहे, जगलं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि त्या अनुषंगाने मी ते झाड घेतलं होतं आणि लावून दिलं. पण लावून लावल्यानंतर त्याला हॉटेल रिनोव्हेशनमध्ये थोडंसं अडचण झाली. नंतर मी ते हॉटेलवरून काढून त्याला माझ्या शेजारी आमचा फार्म हाऊस आहे फॅमिली, त्या फॅमिली फार्म हाऊसवरती हा आंबा लावला होता. आणि त्याच्यामध्ये दोन कलम होत्या, एक गावरानी होती आणि एक कलमी आंबा होता. या परंतु गावरान आंब्याला अद्यापही कुठेतरी फळ आलेलं नाही आहे, परंतु कलमी आंब्याला चांगला फळ आलेला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, हा कलमी आंबा आहे आणि कला कलमी कैरी आलेली आहे आणि चांगला बहर देखील आलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, या ठिकाणी पण चांगला फुल्लर आलेला आहे, या ठिकाणी पण आहे. एकदम चांगल्या पद्धतीने त्याला बहर आला आहे. मित्रांनो, एक चार पाच वर्ष झाले त्या झाडाला लावून. त्याला कुठल्याही प्रकारचं मटेरियल आम्ही दिलेलं नाही आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं औषध टाकलेलं नाही आहे. नॅचरल त्याला जे जे जनरली झाडासारखं झाड लावलं आणि त्याला आता चांगल्या पद्धतीने बहार आलेला आहे. फक्त गावरानला अजून आलेलं नाही आहे, पुढच्या वर्षी नक्की गावरानला येईल अशी अपेक्षा आहे आम्हा आम्हाला. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच होता की त्याने दिलं होतं की तुला पटेल तर लाव, नाहीतर त्याला आलं तर ठीक आहे, जगलं तर ठीक आहे, म्हणून मी तो आंबा लावून दिला होता. त्या आंब्याच्या माध्यमातून कुठलीही अपेक्षा नव्हती, फक्त सावली मिळेल ही अपेक्षा होती. परंतु आज तो आंबा लावल्यानंतर मोठा देखील झालेला आहे, त्याच्या माध्यमातून सावली देखील मिळाली आणि फळे मिळाले. म्हणजे अपेक्षा नसताना आम्हाला या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी हा व्हिडिओ आहे. कुठलंही औषध न देता याला हे फळ आलेलं आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही जळगाव पाचोरा हायवेवरील आमच्या या फार्म हाऊसला यावर्षी नाही तर पण पुढच्या वर्षी नक्की फळ खायला या, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओ भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.